नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहिलं की कला प्रेमात पडलेली असते व ती देवी आईला संकेत मागत असते. चांदेकर मला आयुष्यभरासाठी जोडीदार म्हणून हवा आहे. इतक्यात देवी आईचा चमत्कार होतो. कलाला आयुष्यभरासाठी फुल पाडून देवी आई संकेत देते. कलाने संकेत दिल्यामुळे वाहिलेलं फूल खाली पडलेलं असतं. कला हे सर्व बघून आश्चर्याचा धक्का बसतो. खूप आनंदी होते आणि देवी आईला चरणी नमस्कार करून ती निघालेली असते. हे सर्व बघून नैना सर्व प्रकार पाहत असते आणि म्हणते की हिचं काय चाललं आहे, हिच्यावरती मला लक्ष ठेवायला हवं, नक्की काय करते ही, असं ती म्हणत असते. यानंतर कला देवी आईसोबत बोलून संकेत वगैरे घेऊन अगदी आनंदानेच तिच्या रूमकडे निघालेली असते. ती अद्वैतच्या प्रेमात पडलेली असते. देवी आईने देखील संकेत दिलेला असतो. धावतच ती रूममध्ये नैनाला धक्का मारून रूममध्ये पळत जात असते. नैना टेन्शनमध्ये येते, नक्की हिला काय झालं असेल, इतकी का आनंदी असेल, तिच्यावरती लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणून ती कला रूममध्ये आल्यानंतर तिच्या रूमच्या बाहेर उभे राहून ती सर्व ऐकत असते. अद्वैत मात्र कलाच्या सर्व वागण्याचा विचार करत असतो. तो म्हणत असतो की ही ही काय बोलून गेली मला जाताना, प्रेमात पडली म्हणजे याचा नक्की अर्थ काय होतो, काय अर्थ समजायचा मी, ही प्रेमात पडली आहे पूर्वी की आत्ता प्रेमात पडली आहे, लग्नाच्या अगोदर कुणाच्या तरी आयुष्यात ही होती का, परत एकदा तो विचार करत असतो, परंतु त्याला उत्तर काही मिळत नाही. तो विचार करत असतो आणि इतक्यातच कला आतमध्ये येते आणि तो तिला विचारतो की अगं तू डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि मोठं कन्फ्युजन त्याच्यासमोर असतं, तिच्याशी बोलून क्लिअर करायला हवं असं तो म्हणत असतो. रूममध्ये कला आलेली असते. अद्वैत विचार करत असतो आणि उठून कलाला बघून तो विचारतो, खरे कुठे गेली होतीस तू, तू काय बोलून गेली जाताना, तू म्हणालीस की प्रेमात पडली आहे, तू कोणाच्या प्रेमात पडली आहे, तू कोणाला एकही शब्द न बोलता डायरेक्ट त्याच्या अंगावरती येते येत असते. तेव्हा अद्वैत तसा मागे मागे जात असतो. एक सेकंद असं म्हणून तो तिला विचारतो की अगं खरे तू कोणाच्या प्रेमात पडली आहे, लग्नाच्या अगोदर तू कोणाच्या प्रेमात पडली होतीस की काय, म्हणजे खरे तू माझ्या तर प्रेमात पडली नाही ना. कला अगदी शांत होते आणि अद्वैतच्या अंगावर जसं जसं मागे पुढे ती करत असते, अद्वैत एक एक पाऊल मागे येत असतो, कला एक एक पाऊल पुढे जात असते. असं त्यांचं दोघांचं रूममध्ये सुरू असतं. अद्वैतने प्रश्न विचारलेला आहे हे बघून कला आणखीनच खुश होते आणि अद्वैतला प्रेमाने म्हणते की अरे चांदेकर, तू किती प्रश्न विचारणार मला. त्यावर अद्वैत म्हणतो की प्रश्न तर मी विचारणारच, कारण तुला तर माझ्याबद्दल सर्व पास्टबद्दल सर्व माहिती आहे, मला काहीच माहिती नाही आहे, मला तुझ्याबद्दल काहीच माहिती नाही आहे, तुझ्या भूतकाळाबद्दल मला सांग खरे. तेव्हा हे दोघं एकमेकांसाठी कम्फर्टेबल आहोत की नाही हे देखील आपण चेक करत आहे, त्यासाठीच मी प्रयत्न करतोय, मला सांग खरे, असं तो तिला सतत विचारत असतो आणि या सर्व सिच्युएशनचा कला भाग होत असते. हे विचारत असताना अद्वैत तिच्या गालाला हात लावून तिला विचारतो, सांग ना खरे, असं लाडीगोडीमध्ये देखील तो विचारत असतो. दुसरं तर तुझं कोणी नाही आहे ना, असं तो विचारत असतो.
मी हे सर्व शोधण्याचा प्रयत्न करतोय. दुसरीकडे तुझं तर काहीतरी भलतंच सुरू नाही ना? उगाच लोकांना दाखवण्यासाठी हे नाते पुढे नेण्यामध्ये काय अर्थ आहे, असं तो तिला म्हणतो. त्यामुळे हे बघ, आत्ताच आपण काही गोष्टी क्लिअर करूयात आणि आपल्या दोघांमध्ये तेवढं म्युच्युअल अंडरस्टँडिंग असणं हे खूप गरजेचं आहे, असं तिला असं तो कलाला म्हणत असतो. आणि नैना जी असते ती या दोघांचं बोलणं चोरून रूमच्या बाहेर जाऊन ऐकत असते. कला मात्र अद्वैतला एकाही शब्दाने उत्तर देत नाही. पुढे पुढे जात असते. अद्वैत तिच्यावरती मागे मागे जात असतो. अद्वैत पुन्हा विचारतो, अगं खरे मी तुला विचारतोय, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे ना, तू सांग ना. कला तशी पुढे जात असते. अद्वैत तिला पुन्हा हात धरतो. हाताला धरल्यानंतर तिला वेगळ्याच फिलिंग्स निर्माण होतात आणि ती पुन्हा रोमॅन्टिक मूडमध्ये जात असते. अद्वैतने धरलेला हात आहे हे बघून कला आणखीनच लाजते. अद्वैत तिला दोन्ही हाताने धरतो आणि कला ही खाली बघत असते. ते पण अद्वैत तिला विचारतो, अगं सांग ना, मी तुला काय विचारलं आहे, तू कोणाच्या प्रेमात पडले, कोणावरती तुझं प्रेम आहे, तुझा निर्णय काय आहे, मला समजायला हवं. जर मी माझ्या मनातील हे प्रेम, कला विचार करते की मी जर हे माझ्या मनातील प्रेम त्याला सांगून टाकले तर हा मुद्दाम नाटक करेन आणि त्यामुळे हे मला हे नातं हवं आहे आणि नाही, त्यानंतर मी त्याला नंतर सांगेन असं ती विचार करते. माझ्या मनातील भावना मी त्याला आत्ताच सांगणार नाही, कला ठरवते असं ती मनातल्या मनात ठरवत असते. आता हे सर्व ऐकण्यासाठी अद्वैत खूप व्याकुळ झालेला असतो. कलाला खूप विनवण्या करतो आणि शेवट म्हणतो की खरे आता कला लगेच लाजते, मान खाली घालते आणि मी कोणाच्या तरी प्रेमात आहे म्हटल्यानंतर ती म्हणते, हो अरे मी खरंच कोणाच्या तरी प्रेमात आहे, मी मूर्तीच्या प्रेमात आहे, मी वेगवेगळ्या कलाकृतींच्या प्रेमात आहे आणि पेंटिंगच्या प्रेमात आहे, दागिन्यांच्या डिझाईनच्या प्रेमात आहे. अद्वैत तिला म्हणतो की काय तू वेडीबिडी झालीस का काय, कोणावर प्रेम करते याचं उत्तर असं देतात का, मूर्खासारखी उत्तरं देतेस, मूर्ख कुठली. तरीसुद्धा कला त्याला सांगायला काही तयार होत नसते. तो बाजूला होते आणि कला रोमॅन्टिक होत त्याच्याकडे बघते आणि नैना.